चित्रपट महामंडळाच्या विकासासाठी समर्थ पॅनल कटिबद्ध होणार आहे. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ निवडणूक दोन हजार सोळा साठी रामदास फुटाणे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली समर्थ पॅनलनं आपले उमेदवार उभे केले.
अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ निवडणूक दोन हजार सोळा साठी श्री रामदासजी फुटाणे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली समर्थ पॅनलने आपले उमेदवार उभे केले आहेत. भालचंद्र कुलकर्णी, जे के पाटील, प्रदीप कोथमिरे, अजित शिरोळे, निलेश नवलाखा आदी मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली हे पॅनल काम करणार आहे. समर्थ पॅनलचे वैशिष्ट्य म्हणजे मेघराज राजे भोसले या तरुण तडफदार निर्मात्याच्या पुढाकारातून बांधले गेलेले हे पॅनल आहे. गेली पाच वर्षे सातत्याने तत्कालीन संचालकांचा भ्रष्ट कारभार सर्वसाधारण सभासदांच्या नजरेत आणून देण्याचे काम ते करत आहेत. सर्वाधिक तीन महिलांना या पॅनलमध्ये स्थान देण्यात आले आहे. कोल्हापूर चार, सातारा एक, Pune चार, मुंबई पाच असे सर्वसमावेशक प्रतिनिधित्व करणारे हे एकमेव पॅनल. या पॅनलमधील कोणावरही आर्थिक किंवा इतर काही बालट नाही. स्वच्छ चेहरा आणि कोरी पाटी असलेले हे पॅनल आहे. सर्व सभासदांचे प्रश्न माहीत असलेले आणि ते सोडवण्याची जाण असलेले.
नमस्कार, मी मेघराज राजे भोसले, पॅनल प्रमुख, समर्थ पॅनल, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ पंचवार्षिक निवडणूक दोन हजार सोळा. आज या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही नगरमध्ये आलो असताना आम्हाला एक दिसलं की नगरकडे पूर्णपणे दुर्लक्ष या चित्रपट महामंडळाच्या मागील कार्यकारिणीने केलेलं आहे. हे करत असताना आमचं एकच मत आहे की नगरसाठी एक सेपरेट पालकत्व असावं, एक संचालक नगरसाठी सेपरेट असावं की जो नगर जिल्ह्याचं पालकत्व करेल. नगर जिल्ह्याची एक विभाग विभागीय समिती पण असेल की जी विभागीय समिती नगरच्या लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. कारण आता असं पाहिलं की आपल्याला असं दिसतं की नगरच्या लोकांचा काही विषय असेल तर त्यांना कोल्हापूर, Pune किंवा मुंबईसाठी जावं लागतं. याच लेवलला जर काही होत असेल, दर महिन्याला एक मिटिंग या, या प्रकारे इथं त्या पालकत्व संचालकाची होईल आणि इथल्या विभागीय समितीची होईल. लोकांना इथंच फॉर्म्स अवेलेबल होतील आणि जास्तीत जास्त मेंबर्स नगरमध्ये होतील. ॲक्टिव्हिटी महामंडळातर्फे होऊन जाईल. महामंडळाचं एक छोटंसं भविष्यात तिथं ऑफिस होईल की ज्या ऑफिसच्या माध्यमातून लोकांच्या समस्या सॉल्व्ह केल्या जातील. प्रत्येक सभासदांना एक किमान काही दिवसाची कामाची हमी आम्ही आमच्या महामंडळातर्फे देतो. पारदर्शी व्यवहार जो आमच्या वेबसाईटवर पाहायला मिळेल, प्रत्येक महिन्याचा व्यवहार पाहायला मिळेल. आमचे पूर्ण संचालक असलेले तरुण आणि अनुभवी संचालकांचा मेळ असलेला हा एकमेव पॅनल आहे की ज्या पॅनलमध्ये तीन महिला उमेदवार आहेत.
प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.